आज आपण माळशिरसच्या हिंद केसरी मैदानात आहोत आणि आज भव्य असं मैदान भरले आणि त्यात आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर आहेत आणि साई संतोष शेठ तोडकर यांचा साई आत्ताच गट पास झाला आहे. आपण मुलाखत घ्यायला आलोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आजचं मैदान कसं चाललंय एकंदरीत?
एकदम शिस्तबद्ध आहे मैदान, चांगलं, छान.
आज कोणते कोणते नंदी आणले? साई आणलाय आणि छोटा पण साई आणलाय का?
छोटा साई आहे आणि मोठा साई आणि गुरु.
आज छोटा साई आणि मोठा साईने पण गट पास केला. आज बावऱ्या आणि अर्जुन हे दोन्ही नंदी पळाले. कशी पळाली गाडी आज?
चांगली.
आणि ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
सोमा ड्रायव्हर एकदम एक नंबर गाडी आहे.
काय सांगाल, छोटा साई आणि मोठा साई कसं वाटतं तुम्हाला? तुमच्या दावणीला असतात, कसं आहे त्यांचा स्वभाव?
काय सेमच स्पीड आहे दोन्ही.
ड्रायव्हर एकंदरीत सोमा ड्रायव्हर असतात, त्यांचा अनुभव काय सांगाल तुम्ही?
तर ते काय हिंदकेसरी ड्रायव्हर आहे, ते काय म्हणजे टॉप लेवलचे ड्रायव्हर आहे.
नक्कीच. सोमा ड्रायव्हर, आज मैदान कसं आहे, फाटी कसं आहे, जरा तुम्ही सांगा.
हा अगोदर आम्हाला वाटलं ते पडेली फाटे आहे. आम्ही सगळे त्याच फाट्याला गेलो होतो. परत आम्हाला सांगितलं की ह्या फाट्यावर नाही, इकडं आतमध्ये मैदान आहे. फाट्या चांगल्या, पण थोडासा डाळ आहे ना. हा फाटी एक नंबर आहे, बाकी पुढे पण जागा थांबायसारखी आहे. चांगलं.
म्हणजे असं कसला जर आम्ही असं अजिबात काय नाही, प्लेन एकदम ग्राउंड आहे.
नाही नाही, ग्राउंड चांगलं आहे. माउंट गवत आहे मस्त पैकी, काय विषय येत नाही.
पळायला नंदीना ठीक वाटतंय ना?
पळायला एक नंबर आले.
जुन्या फाटीपेक्षा चांगलं वाटतंय का?
हा, रान चांगलं पळाय, एक नंबर रान आहे. असं काय बेची काय गरज नाही, पटांगण आहे सगळं.
आज गाडी कशी पळाली काय?
साईची गाडी पण आज चांगली पडली, एक नंबर गाडी चांगली पडली.
चांगली पळाली गाडी.
हा.
साखरवाडीच्या बावऱ्याबद्दल काय सांगाल, कसं पळतो?
बावऱ्या पळत सगळ्याला महाराष्ट्राला पण माहिती, दोन्ही बैल पाळणारच आहे ते. त्यामुळे फक्त जजमेंट फक्त ड्रायव्हरला जमलं पाहिजे, त्याच्यात सगळं आहे. दोन्ही पण बैल स्पीडचेच आहेत, त्याचा काही विषय नाही. पण वर बसणारा पण थोडासा अनुभव लागतो थोडासा.
ड्रायव्हर आता आपला मोठा साई आणि पाखऱ्या ही गाडी म्हणजे कसं नियोजन, बावऱ्याचं कसं नियोजन लावलं होतं?
बावऱ्याचं महाराजांनाच नियोजन लावलं होतं. राणीकेत भाऊ असेल किंवा शेठ असेल, यांनाच ह्यांच्या ग्रुपनं सगळं नियोजन केलं होतं.
हां हां हां. ड्रायव्हर, आता गाडी गटपास झाली गट क्रमांक 32 मध्ये, कसं लागलं स्पीड?
हा,
आता तुम्ही स्वतः ड्रायव्हर होता.
गाडी चांगलं स्पीड लागलं, सुट्टी गाडी पळली, चांगलं स्पीड लागलं.
हां
मी पुन्हा एवढ्या वेळात थोडीशी वेळात गाडी मी जोडूनच हाणली, गाडीला स्पीड चांगला जास्त होतं आणि चांगली गाडी पळली.
हां. बर. ड्रायव्हर, आता सोमा ड्रायव्हर तुम्ही म्हटलं की तुमचं नाव प्रसिद्ध आहे आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये तुमचा अनुभव भरपूर आहे. तर त्याच्यामध्येच बऱ्याच दिवसापासून बऱ्याच मला कमेंट येतात किंवा प्रेक्षक पण तुमचे चाहते असतील विचारत असतात की बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, ज्याला तुम्ही नावारूपाला आणलं, या भागामध्ये एवढे गुलाल केले, त्याच्या गाडीवर तुम्ही पळताना का दिसत नाही?
कारण की एक दोन मैदान गाडी थोडीशी माझ्याकडून म्हणजे माझ्याकडून म्हणायऐवजी तीन संघर्ष होता, दोन बैल आणि सोमा ड्रायव्हर, थोडीशी गाडी लावी झाली होती एक दोन मैदान, त्यामुळे त्यांना मला थोडंसं थांबवलं होतं.
हम्म. हम्म. बर.
हा, त्यानंतर परत दोन मैदान मी केली.
हां.
आमच्या इथं एक कुळक जायचं मैदान आहे, लारा संघ पडलो, तिथं पण गाडी मी फायनल ठेवली.
हां. हां.
परत चिखल्याच्या तेजा संघ, चिखल्या आपला ह्यांचा तेजा उगलवडीचा कुंडला, तर पण मी गाडी फायनल ठेवली.
हां. हां. बर.
पण कसं असतं, थोडंसं व्हायचं मालकांच्या ह्याच्यावर असतं, दरी असतं, थोडंसं मालक म्हणला थांबतं थांबायला लागतं.
मग कुठेतरी बघितलं गेलं तर बाब्याचा तसं बघितलं तुम्ही जो इतिहास करून ठेवला किंवा बाब्याचं जसं तुम्ही नियोजन करत होता तसं नियोजन आजपर्यंत कधी झालं नाही. तुमच्या नियोजनामध्ये जबरदस्त रेकॉर्ड पण त्यानं केलं.
नाही पाहिजे रेकॉर्ड पण केलं, माझं पण रेकॉर्ड झालं. पण आता हे कसं आपण काय कुणाला महाराष्ट्राला बोलून दाखवू शकत नाही ना.
हम्म, हम्म.
बरं दोन्ही त्या मालकांना पण माहिती आहे रेकॉर्ड केलं का नाही, बाबा गाडी कसं आणत होतो कसं नाही.
हम्म. हां.
आता त्यांना माझ्यापासून काय थोडंसं वाईट वेगळं वाटत असेल बाबा काय, त्यामुळे ते मला थोडीशी म्हणले थांबतो.
हम्म.
त्यानंतर मग आपण मालक स्वतः बोलल्यानंतर आपण थांबायच लागतं ना थोडंफार.
ड्रायव्हर कुठेतरी मग असं असं येत आहे एक ड्रायव्हर म्हणून जर तुम्ही सांगायला गेला तर ज्यावेळेस तुमच्याकडून काहीतरी भेटत असतं त्यावेळेस बैलगाडी मला तुमच्या पाठीमागे लागते, पण थोडासा पडता काळ झाला किंवा उन्नीस बीस झालं की दुर्लक्ष करतात, असं घडतंय का?
अहो परत काळामध्ये आता माझ्याकडून बाब्याची म्हणजे बाब्या माझ्या हातातून म्हणजे गेला विषय ते नाही, पण बाब्याची गाडी म्हणजे हाणायला होती ना मला मला लय जणांचा फोन येत होता, काय झालं सोमा तुझी भांडणं झाली ते काय, आपण काय असेल ते बसून येतो.
हम्म. हम्म. हम्म.
नाही म्हणजे भांडणाचा काय विषय, ते स्वतः मालक असतात म्हणलं, मालकांना बोलायला आपण जातो म्हणलं, तर मालकांनाच माहित आता माझ्याकडून काय चुकी झाली काय नाही.
हम्म. हम्म.
आणि शेवट बाब्याला नंदीलाच माहित सोमाड्यावरनं गाडी कशी हल्ली कशी नाही, देवालाच माहित.
हम्म. बरोबर. बरोबर.
डॉक्टर साहेब, मी साहेब तुमच्याकडे बोलतो. आता सध्या धावणे तुमच्याकडे कोणते कोणते म्हणजे काय?
तर साई सुंदर आहे.
आता महाराष्ट्राला उत्सुकता लागली आहे, तुम्ही पण स्माइल चेहरा तुम्हालाही कळालं असेल. सुंदर कधी मैदानात दिसणार आहे?
लवकरच दिसतो.
लवकर दिसणार, कारण सुंदरचा आता तुम्ही मला वाटतं धावणीलाच आहे. खूप दिवस महाराष्ट्राला एक वर्षभर दिसला नव्हता तो, पण आता त्याचे व्हिडिओ दिसायला लागले. कसं काय आहे स्पीड वगैरे तुम्ही सांगा जरा. आणि आता फेरे काढता तर फेराला अनुभव कसा वाटतो?
चांगलं.
चांगला. आणि स्वभाव चेंज झालाय का?
मस्त. तब्येत जरा कमी आहे.
बरं. आणि फेऱ्यात मला वाटतं घोड्यांबरोबर पळवले, मग कसं काय वाटतं एकंदरीत काय?
पळालाय बैल, पण आता मैदानात काढल्याशिवाय तर कोणत्याच बैलाचा अंदाज नाही लागत.
खरं तर सुंदर म्हणजे महाराष्ट्राला सारखं आहे, सगळे विचारत होते की कधी येणार कधी येणार, म्हणून म्हटलं आज तुमची खास बाईट घेऊया त्यासाठी.
येईल
हा, लवकरच येईल. आता सुंदर चौथा झालाय का? चौथा झालाय. कसं काय वाटतंय एकंदरीत? आता साई आहे, दोन्ही साई आहे, सुंदर पण आहे आणि तो आता पुढे पळणार आहे मैदानात. फक्त पब्लिकला उत्सुकता आहे तो कधी पळेल.
पळायला लवकरच येईल माझ्या.
आणि नक्कीच संतोष शेठ तोडकर यांच्या नावाने पळणार तो. शेठ नसतात मैदानात शक्यतो.
शेट नसतात पण शेटच्या नावाने सगळे बैल नावाने.
तुमच्याकडे नियोजन असतं, म्हणजे तुमच्याकडे घरी असतं, कसं काय हो एकदम म्हणजे विश्वास असतो तो तुमच्यावर, तुम्ही त्यांचा विश्वास पाळता.
नाही, कोणत्या क्षेत्रामध्ये विश्वासघात कधी नाही झाला. विश्वास काय एकदा ठाम असला की मग कुठली गोष्ट जाते.
नक्कीच, कारण नंदी मोठे असतात, जबाबदारी शेठ लोक देतात, पण तुम्ही ते पार पाडताय. कसं वाटतं एकंदरीत ते नंदी आपल्या टॉपचे नंदी आपल्या दावणीला असतात एकंदरीत?
आम्हाला पण म्हणजे अभिमान आहे. टॉपचे नंदी आपल्याकडे येतात म्हणजे एक मोठी गोष्ट आहे. शेटला पण म्हणजे शेटने आपल्याकडे दिले म्हणजे आपल्याला काहीतरी बघून.
कुठेतरी म्हणजे टॉपचे नंदी असतात, तुम्ही त्याचा व्यवस्थित सांभाळ करताय म्हणून ते पण पळतात. नुसते येऊन दावणीला येऊन उपयोग नसतो, पण त्याचा तुम्ही सराव घेता म्हणून ते पळतात आणि नाव करतात. शेठचं पण नाव होतं. शेठचं ह्याकडे कसं लक्ष असतं तुमच्याकडे काय
शेटचं लक्ष असतं म्हणजे कंटिन्यू फोन वगैरे चालतात.
चालतं? कसं काय असतं तुमचं नियोजन, कसं करता तुम्ही एकंदरीत टीम तुमची कशी काय असते?
आमचे आहे team, आमच्याकडे ड्रायव्हर आहेत बाळासाहेब पवार, आमच्या गावचे driver.
बर. हा.
सोबत असतात कंटिन्यू, भरपूर पोरं असतात.
आणि छोटा साई कुठून घेतला होता काय?
तसं आहे तिकडे नाणेगाव म्हणून आहे सिल्लोडमध्ये.
बर, शेटनीच घेतला होता. जी शेटची खरेदी असते ते तुमच्याकडे देते का मला? तिकडे असते. तुमचं गाव कुठलं?
संभाजीनगरमध्ये गंगापूर तालुक्यात सायगाव.
तिथून तुम्ही इकडे येता. आता साई पण तुमच्याकडेच आहे.
हो.
मित्रांनो, संभाजीनगरवरून म्हणजे जाऊन तिकडे हे तिन्ही नंदी आहेत, सुंदर पण तिकडे आहे. तिन्ही नंदी चांगला सांभाळ करतात आता. काय सांगाल तुम्ही या क्षेत्रात कधी बसून आहे काय?
बरेच तरी 4-5 वर्ष.
आणि तुम्ही तिकडचं आहे पण इकडचा नाद आहे तीन फेऱ्यातला, कसा काय नाद काय?
नाही काय बैल पळाला का सगळं नाद.
बरोबर. तुमच्या धावणी नंदी
साईने खास म्हणजे आम्हाला तीन फेऱ्यात खास साईने आम्ही.
साईनेच आणलं. मित्रांनो बघू शकता, साईनेच आणलं त्यांना. आणि म्हणजे साई अगोदर कुठून घेतला होता काय? हा साई कुठून घेतला होता?
साई घाटवाड्याजवळ कैलास गोपी टोरे त्यांचे बंधू आहे महाराज म्हणून.
हा.
त्यांच्याकडून आदत असताना घेतला होता. आदत असताना बैलांनी
आणि एकंदरीत साई पळतोय, साई कसं आहे पब्लिकनं वगैरे कसं?
सगळीच ना पडतो. आता संजाना केसरीत मैदान झालं आमच्या कन्नडला, पब्लिकने गाडी होती तरी एक नंबर केला.
एक नंबर केला होता.
पैठणला एक मैदान झालं, तिथं पण पब्लिकने एक नंबर केला.
मग शक्यतो तिकडच्या मैदानात पळता का नाही साई? तिकडे तुमच्या शंकर होता तिकडे पण. आणि आता सुंदरला तिकडे पळवलं नाही अजिबात तुम्ही, आता इकडे डायरेक्ट. तुम्हाला असं वाटतंय का सुंदरला आपण तिकडे शंकरपाटात वगैरे पळवावं?
आता बघू आता शेट काय बोलतात त्याच्यावर राहील.
नक्कीच मित्रांनो, तिन्ही नंदी परत पुढच्या हिंद केसरी मैदान दिसणार म्हणजे.
बघू आता शेटचं काय नियोजन झालं तर 100%.
नक्कीच
त्याचबरोबर आता सेट तुमच्याबरोबर आता एक एवढे अनुभवी ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर आहेत, तर त्यांना एवढा अनुभव देतो, तुम्हाला काय फायदा होतो?
नाही, सोमा ड्रायव्हरचं एक म्हणजे पहिल्यापासून आम्ही ऐकतो ते नाव आणि गाडी इमानदारीने हाकलतात. कारणास्तव होतंय माझं, पण गाडी आपली गाडीवर जेव्हा पण बसणार तर इमानदारीनेच गाडी हाकलणार.
हम्म. हा, हा.
असं कधी वाटलं नाही की गाडी कशी आणली, एक नंबर गाडी.
बरोबर आहे. त्यांचा अनुभव कुठेतरी कामाला येतो.
हो, 100%.
नक्कीच थेट तुम्हाला आणि सोमा ड्रायव्हर तुम्हालाही, तुम्ही खूप हिंद केसरी ड्रायव्हर आहात, त्यात काही विशेष नाही. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा भावी आयुष्यासाठी. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.